नमस्कार, बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार? महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं तारीख. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना वितरित करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार रक्षाबंधनाची भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवरील पोस्टवर दिली आहे. महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाखो पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातात. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जुलै महिना संपला तरी अद्याप लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यामुळे जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं होतं. आता स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवर याबाबत माहिती दिली आहे. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवर पोस्ट केलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. यासाठी दोन हजार नऊशे शहाऐंशी कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.